नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींच्या चमत्काराची एक कथा पाहणार आहोत. भाजीवाल्याचे भाग्य. हा प्रसंग आहे अक्कलकोटचा. गावाबाहेर एक गरीब भाजीवाला राहत होता. तो रोज पहाटे उठून शेतात भाजी पिकवायचा आणि बाजारात विकायचा. तो स्वामी समर्थांचा निस्सीम भक्त होता, पण त्याची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची होती. त्याच्या घरात दोन वेळच्या जेवणाचीही मारामार होती. एके दिवशी स्वामी समर्थ बाजारातून जात असताना त्यांनी या भाजीवाल्याला पाहिले. स्वामी नेहमीप्रमाणे आपल्याच तंद्रीत होते, पण स्वामी त्या भाजीवाल्याजवळ थांबले. स्वामींनी त्या भाजीवाल्याला हाक मारली आणि त्याच्या भाजीच्या टोपलीतील एक सुके वाळलेले काकडीचे वेल उचलले. स्वामींनी ते वाळलेले वेल हातात घेतले आणि त्या भाजीवाल्याकडे तिरकस नजरेने पाहिले. स्वामी हसले आणि म्हणाले, अरे मूर्खा, हे काय विकतोस? ही कसली भाजी? जा, हे घेऊन घरी जा आणि तिथेच लाव. स्वामींचे हे बोलणे ऐकून त्या भाजीवाल्याला वाईट वाटले. त्याला वाटले, मी एवढ्या कष्टाने पिकवलेली भाजी विकायला आणली आहे आणि स्वामी मला वाळलेले वेल घेऊन घरी जायला सांगत आहेत. पण स्वामींचा आदेश असल्याने त्याने मुकाट्याने ते वाळलेले वेल घेतले आणि तो घरी गेला. घरी गेल्यावर त्याने मनात कोणतीही शंका न ठेवता स्वामींनी सांगितल्याप्रमाणे ते वाळलेले वेल आपल्या अंगणात लावले आणि त्याला रोज पाणी देऊ लागला. आणि तिथेच चमत्कार घडला. फक्त 2च दिवसात त्या वाळलेल्या वेलांना हिरवीगार पालवी फुटली आणि काही दिवसातच त्यावर इतकी मुबलक आणि गोड काकडी पिकली की त्याला ती विकून खूप धन मिळाले. स्वामींच्या आशीर्वादाने त्याची गरिबी कायमची दूर झाली आणि त्याचे घर सुखाने भरून गेले. या कथेवरून हेच सिद्ध होते की स्वामींच्या प्रत्येक बोलण्यात, प्रत्येक कृतीत आपल्या भक्तांसाठी आशीर्वाद दडलेला असतो. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा, ते तुमचा त्याग आणि कष्ट वाया जाऊ देत नाहीत. श्री स्वामी समर्थ.